मित्रांनो, ज्यांचा ज्यांचा जन्म जानेवारीत होतो ना, ती लोक व्यवहाराला अगदी पक्के असतात बरं का. स्वतःचं भाग्य स्वतःच निर्माण करतात. त्यांच्या मेहनतीला नशिबाची उत्तम साथ लाभते. आणि हे सगळं जरी खरं असलं तरी ते स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये असणारी संवेदनशील बाजू सहसा कुणाला दाखवत नाहीत. मग जानेवारीत जन्मणाऱ्या लोकांची कशी असते बरं आर्थिक स्थिती, नातेसंबंध कसे असतात, कोणत्या महत्त्वाच्या घटना त्यांच्या आयुष्यात घडताना दिसतात, चला जाणून घेऊया आपण. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. जानेवारीत जन्मणाऱ्या लोकांचं काम अगदी चोख असतं, बुद्धिमत्ता कुशाग्र असते. त्याचबरोबर एखादं काम हाती घेतल्यावर ते पूर्ण करेपर्यंत ही लोकं थांबत नाहीत. यांच्या व्यक्तिमत्वाबरोबर संस्कारांची सुद्धा समोरच्यावर चांगली छाप पडते. त्यामुळे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष ते अनेकांसाठी प्रेरणास्रोत ठरतात आणि बऱ्याचदा अभ्यासात हुशारच बघायला मिळतात. व्यक्तिमत्वाची जमेची बाजू म्हणजे अत्यंत मृदू भाषा, त्याचबरोबर संवादावर पकड. समोरच्याशी कोणता संवाद साधून समोरच्यावर आपली छाप कशी पाडायची हे त्यांना अगदी चांगलं कळतं. पण त्याचबरोबर त्यांना पसारा अजिबात आवडत नाही बरं का. आवराआवर आणि स्वच्छता या गोष्टींकडे त्यांचा कल असतो. मात्र ही लोकं समोरच्याचं ऐकून घेण्याआधी स्वतः बोलून मोकळे होतात, कोणावरही चटकन विश्वास ठेवतात. ही गोष्ट त्यांना कधी कधी गोत्यात आणते. जर हलक्या कानाचे असतात, कोणी काही सांगितलं की लगेच यांना पटतं. हा एक स्वभावाचा भाग झाला, पण या गोष्टी वगळता हे फारसं वैर कुणाशी ठेवत नाहीत. जानेवारीत जन्मलेली मुलं इलेक्ट्रॉनिक मीडिया, सैन्यदल, चार्टर्ड अकाउंटंट, अध्यापन या क्षेत्रांमध्ये चांगलं कर्तृत्व गाजवताना दिसतात. आता या लोकांच्या आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर सुरुवातीच्या काळात यांना काही अडचणी आर्थिक स्थितीबाबत जाणवतात, पण मुळातच यांचा उद्योगशील स्वभाव, मनापासून काम करण्याची इच्छा, सावध वृत्ती, कमी खर्च करणं यामुळे पैसा ही लोकं कमवतात. मात्र नशिबापेक्षा स्वतःच्या कर्तृत्वावर यांचा जास्त विश्वास असतो. प्रयत्नाने संपत्ती मिळवण्याची शक्यता जास्त असते, आयतं काही मिळेल अशी शक्यता कमीच. यांच्या परिश्रमांनी आणि यांच्या मेहनतीने हे भरपूर पैसे कमवताना दिसतात. पण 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 पैसा साठवण्यासाठी मात्र यांना जरा प्रयत्न करावे लागतात. सतत काम करणं, परिश्रम करणं हा त्यांचा छंद असतो, पण अति घाई करण्याचा स्वभाव मात्र कधीकधी यांना त्रासदायक ठरू शकतो. त्यामुळे जरा विचार करून आणि शांतपणे काम करण्याची सवय लावायला हवी. सुरुवातीला म्हटलं तसं स्वतःच्या कष्टाने ही लोकं प्रगती करताना दिसतात. या महिन्यात जन्मलेल्या लोकांनी केवळ आपलंच म्हणणं खरं न करता जरा लोकांचंही ऐकून घेतलं पाहिजे, समोरच्यालाही बोलायची संधी दिली पाहिजे, समोरच्याच्या बोलण्याचाही विचार केला पाहिजे, त्यांच्या दृष्टिकोनातून जगाकडे पाहिलं पाहिजे, लोकांचा मान ठेवला पाहिजे. तसं केल्यास त्यांना नशिबाची आणि कर्तृत्वाची तसंच समाजाची सुद्धा योग्य साथ मिळेल. कारण बऱ्याचदा असं होतं की आपलंच म्हणणं खरं करण्याच्या नादात ही लोकं शत्रुत्व ओढावून घेतात.
समोरच्याचं म्हणणं नीट ऐकून न घेतल्याने गैरसमज करून बसतात. म्हणून या गोष्टी थोड्याशा सुधारण्याची गरज असते खरी. पण यांच्यामध्ये असलेली चांगली गोष्ट म्हणजे वाढत्या वयाचा परिणाम हे स्वतःवर होऊ देत नाही, तेवढ्याच उत्साहाने काम करत राहतात. भरपूर महत्वाकांक्षी ही लोकं असतात. त्याशिवाय प्रॅक्टिकल विचार करणारे सुद्धा असतात. कधी कधी ही लोकं थोडीशी आडमुठी वाटतात, म्हणजे काही काही बाबतीत अगदीच अडून बसतात. कुणी काही सांगूनही यांना पटत नाही, तेव्हा मात्र ही लोकं समोरच्याच्या नाकात दम करतात. पण एवढी एक गोष्ट सोडली तर मन मिळाऊ असतात. त्यांना हव्या असलेल्या उद्दिष्टापर्यंत पोहोचण्यासाठी साम दाम दंड भेद, कोणतं हत्यार वापरायचं आणि रस्ता कसा शोधायचा हे त्यांना अगदी चांगलं माहीत असतं आणि म्हणूनच त्यांच्या याच स्वभावाने ते यशाच्या शिखरापर्यंत पोहोचतात. त्याचबरोबर ही लोकं आतून जशी आहेत तसंच बाहेर वागण्याचा प्रयत्न करतात. सतत लोकांपुढे खोटं वागण्यात यांना काहीही इंटरेस्ट नसतो. जिथे यांचं मन लागत नाही तिथे ही लोकं फारशी बोलत नाहीत. आता बघूया जानेवारी महिन्यात जन्मणाऱ्या प्रसिद्ध व्यक्ती कोण कोण आहेत. स्वामी विवेकानंद, नेताजी सुभाषचंद्र बोस, दीपिका पदुकोण, ऋतिक रोशन, विद्या बालन आणि फरहान अख्तर. या होत्या जानेवारीत जन्मलेल्या प्रसिद्ध व्यक्ती. यांच्यामध्ये सुद्धा जे गुण आहेत ते गुण आपल्यामध्ये वाढवून तुम्ही सुद्धा यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकता. कारण शेवटी तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. जेवढी मेहनत तुम्ही कराल तेवढं तुम्ही यश मिळवाल. हे जानेवारी जन्मणाऱ्या लोकांच्या बाबतीत अगदी खरं असतं. तेच त्यांच्या जीवनाचा शिल्पकार असतात. म्हणून मोठी स्वप्न बघा, मोठी उद्दिष्ट ठेवा आणि तुमच्या उद्दिष्टांच्या दिशेने प्रवास सुरू करा. मग बघा तुम्हाला हवं ते तुम्ही नक्कीच मिळवू शकाल. मित्रांनो, त्याचबरोबर जानेवारी 2025 पासून नवीन वर्षाची सुरुवात होते आणि या नवीन वर्षामध्ये तुमच्या राशीनुसार तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की येणारं नवीन वर्ष 2025 हे कसं जाणार आहे, तर त्यासाठी तुम्ही त्या संदर्भातले व्हिडिओ आमच्या lokmatbhakti चॅनलवर बघू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि तुमच्या राशीचा व्हिडिओ नक्की बघा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.